तर चला, सगळ्यांना शुभ संध्याकाळ. आज ऍक्च्युली आपण संकल्पाच्या उद्दिष्टाने जमा झालोय. ऍक्च्युली अर्चना मॅडमनाच मी बोलवलं होतं, पण तुम्ही पण आलात तर धन्यवाद. कारण उद्या प्रतिपदेविषयी मी मीटिंग घेणार आहे. कारण 2 तारखेला pratipada sankalp आहे आणि यावेळेला अमावस्येनंतरच येत आहे प्रतिपदा, तर 2 वेळा आपल्याला मिळत आहेत. आणि आपण जे काही संकल्प म्हणजे आपल्याला काय हवंय त्या गोष्टी, आपल्याला जी कामं करायची ती. आता जर दुपारी मी उघडली माझी डायरी संकल्पाची, तर आधी मी टिकमार्क केल्या, आधीच्या 16 नोव्हेंबरला प्रतिपदा होती त्याच्या टिकमार्क केल्या आणि आत्ताचे संकल्प लिहायला सुरुवात केली. तर साधं मला कॉम्प्युटरवर काय काय काम करायचे, कारण माझं लॅपटॉप आता दुरुस्तीला गेले 15-20 दिवस झाले, 30-40 हजार म्हणतायत ते. मग मी म्हटलं आता दुसरा लॅपटॉप घेतलेला परवडत नाही का. मग माझ्या छोट्या लॅपटॉपवर मी काम करते, मग सगळे माझे PPT, माझे फोल्डर्स, आपले व्हिडिओ. तर मी पहिल्यांदा संकल्प लिहिताना मला लॅपटॉपवर काय काय वर्क करायचे ते लिहिलंय, मला कुठले फोल्डर करायचे, माझा लॅपटॉप आल्यावर मला कुठं ट्रान्सफर, म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा संकल्पात आपण पेरल्या पाहिजेत. तर 15 दिवसाचे संकल्प आपल्याला करायचे असतात प्रतिपदेला, कारण दर 15 दिवसांनी प्रतिपदा येते. मग यात तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी घालायच्या, भाजी कुठली करणार आहे, कुठले पदार्थ करणार आहे, कोणाला बोलवणार आहे, कोणाच्या घरी जाणार आहे, बँकेतलं काम करायचंय का, किराणा आणायचा आहे का. हे जर डायरीत तुम्ही लिहिलं प्रतिपदेच्या दिवशी, म्हणजे प्रतिपदेच्या आधी लिहून झालं पाहिजे, 2-4 दिवसच आधी वेध लागतात, 3 दिवस पौर्णिमेचे वेध लागतात आणि पौर्णिमेला भरती येते, अमावस्येला ओहोटी येते. एवढं जर सागरामध्ये अवाढव्य बदल करती ती ऊर्जा, तर आपल्या मनावर ऊर्जा करते, आपल्या जीवनात बदल करते. म्हणून आपण डायरीत लिहिले पाहिजेत. असे संकल्प जेव्हा डायरीत लिहिले जातात त्यावेळेला पूर्ण होण्याचं त्याला बळ मिळतं. हे अनुभव मला ज्यांनी दिलेत त्यांनाच मी आता ग्रुपमध्ये ऍड करून पर्सनल गायडन्स देत आहे. वैयक्तिक तुमचे मोठे मोठे संकल्प आहेत त्याला मी माझा पर्सनल गायडन्स देते. मग काही लोकांनी बरेच अनुभव आलेत, सांगत नाही. तर अर्चना मॅडम आज आपल्याला सांगतायत, मी जास्त न बोलता उद्या बोलणार आहे आणि उद्याची मीटिंग फक्त त्यांनाच येणार आहे ग्रुपमधल्या लोकांना. त्यामुळे मॅडम तुम्ही सुरुवात करू शकता. अर्चना मॅडम धन्यवाद पहिल्यांदा तुम्ही आल्याबद्दल, बोलू शकता तुम्ही.
नमस्कार, मी अर्चना सोनसाळे. ब्रह्मांडीय ऊर्जेला नमस्कार आणि सुदर्शन पिरामिडला पण नमस्कार. मी जे संकल्प लिहिले त्यापैकी छोटे छोटे संकल्प पूर्ण झालेले आहेत. त्यापैकी एक असा की सासऱ्यांनी घरामध्ये बऱ्याच अशा जुन्या वस्तू सांभाळून ठेवल्या होत्या आणि काही काही बऱ्याच अडगळीच्या वस्तू होत्या. मी संकल्पात लिहिलं होतं की त्या अडगळीच्या वस्तू दूर झाल्या पाहिजेत, कमी झाल्या पाहिजेत, असं मी लिहिलं होतं संकल्पामध्ये.
कारण सासऱ्यांची तर इच्छा नव्हती ते कमी करायचं, म्हणून मी संकल्पात लिहून ठेवलं होतं. पण आता संकल्प पूर्ण झालेला आहे. बऱ्याच अशा अडगळीच्या वस्तू निघून गेलेल्या आहेत आणि घर स्वच्छ झालेलं आहे. तसंच घर बांधल्यापासून जवळजवळ 18-19 वर्ष झाले की घराला रंग दिलाच गेला नव्हता. ते पण मी संकल्पामध्ये लिहिलं होतं की घराला मनासारखा रंग दिलेला आहे आणि घर संपूर्ण स्वच्छ झालेलं आहे. तो पण संकल्प माझा पूर्ण झालेला आहे. आणि अजून एक असं की मॅडमचे बरेच असे कार्यक्रम होतात, जसे अमृता मॅडमचे झाले, आपल्या सुलक्षणा मॅडमचे झाले आणि आपल्या मंगल मॅडमचे पण फ्लायर बघून कार्यक्रमाचे मला वाटायचं की आपलं पण असं फ्लायरवरती फोटो असावा, पण आपण काय करू शकतो की आपला असं फ्लायर बनेल, कार्यक्रम बनेल, असं मनात विचार होत चालू असतानाच मॅडमने मला कल्पना सुचवली की सनातन सात्विक रांगोळ्या घेऊ शकते का तू, म्हणून मग मी हो म्हणलं. आणि दिवाळीच्या आधीच माझं ते पण मनातली इच्छा पूर्ण झाली की माझं फ्लायर बनलं, त्याच्यावर माझा फोटो बघून मला खूप आनंद झाला. आणि 3 दिवसांचा कार्यक्रम मॅडमने सगळ्या रांगोळ्यांचा करण्यासाठी मला ही संधी दिली, त्याबद्दल मॅडमचे खूप खूप आभार. आणि अशा बऱ्याच अशा गोष्टी संकल्पामध्ये लिहिलेल्या आता पूर्ण होतीलच अशी माझी इच्छा आहे. त्यामुळे ब्रह्मांडीय ऊर्जेला खूप खूप धन्यवाद आणि आपल्या ग्रुपच्या एनर्जीला पण खूप खूप धन्यवाद. सगळ्यांचेच खूप खूप धन्यवाद, मनापासून धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद अर्चना मॅडम, धन्यवाद. तर अर्चना मॅडमनी पहिलं आपल्याला सांगितलं की ऊर्जा, घरातल्या वस्तू, ऍक्च्युली पूर्वीच्या लोकांच्या खूप अटॅचमेंट असतात आणि या अटॅचमेंटमुळं त्यांच्या त्या वस्तूंमध्ये जीव अडकलेला असतो, व्हायब्रेशन्स असतात. पण आपण बघितलं, जेवढं आपण वस्तू बदलतो, ऊर्जा सर्क्युलेट करतो घरामध्ये, तेवढं आपलं ऊर्जा खेळती राहिल्याने आपली ऊर्जा वाढते. आणि आपण काय शिकलो की जेवढी आपली ऊर्जा तेवढ्या आयुष्यात चांगल्या गोष्टी. आणि आपण आपला सगळा फोकस आपल्या ऊर्जा वाढीवर दिलेला आहे. आत्ता जे युग येतंय ते ऊर्जेचं युग येतंय. आध्यात्मिक क्रांती होतीये, मानवाचा महामानव होतोय, ऊर्जेचा चेतनेचा विकास होतोय. या ऊर्जेला आपण समजून घ्यायचंय. आईन्स्टाईननी सांगितले ऊर्जेशिवाय काहीच नाहीये. आता मॅडमच्या घरात नक्कीच बदल होणार आहेत, बघा तुम्ही. कारण जशी ती पॉझिटिव्ह ऊर्जा खेळायला पण भांडणं नाही झालेली पाहिजेत. कारण काही ठिकाणी त्या वस्तू काढून टाकायच्या म्हणजे भांडणं होतात, मग गॅप पडते, असं नाही पाहिजे. आपण त्या समोरच्या व्यक्तीला पटवून द्यायचं टूल आपल्याकडे आहे. आपण बदललो की समोरची व्यक्ती बदलते. आपण म्हणतोय म्हणजे काही वेळेला म्हणतो की या व्यक्ती टाकून देत नाही, टाकून देत नाही, तर आपण बदलायचे. आपण बघायचे त्या व्यक्तीने आपल्याला टाकून दिले, बदलून दिले, आपल्याला जे हवे ती व्यक्ती ते करतीये असं आपण मानलं 8-10 दिवस, 15 दिवस, तर नक्कीच ती व्यक्ती तयार होते. आणि जेव्हा बदलती त्याला आपल्यालाही छान अनुभव येतो.
हो मॅडम,
हा मॅडम.
ठरवलं होतं की घरातल्या व्यक्तींच्या संमतीनेच आपण सगळं कमी करत आहोत.
हा, नाही, मी त्याच्यावरनं दुसऱ्या लोकांनाही सांगते, कारण आता मला काही वेळेला साधं ध्यानाला दार जरी लावून घेतात ना काही लोक, त्याच्यावरनं बरेच भांडणं विकोपाला गेलेले आहेत.
त्यांचा
ध्यानावरनं सुद्धा बरेच भांडणं घरामध्ये होत आहेत, हे माहिती म्हणून जनरल सगळ्यांना मी बोलतेय, तुमचंच असं नाही, तुम्ही ते केलंच असेल, पण इतरांना सांगते. नाही तर काही वेळेला काय होतं, मी म्हणतेय ऊर्जा बदलायच्या, जुन्या वस्तू द्यायच्या, मग भांडणं होतात. कारण मला हे पण अनुभव आले ना, आमचे मिस्टर नाही टाकून देत, म्हटलं नका मग त्यांच्या इच्छेविरुद्ध करू. आपला शिव आधी महत्वाचा आहे बघा, शिवाला आपण सांभाळलं पाहिजे. मग तो बदललाय, त्याच्या इच्छा झाल्यात, किंवा आपण फक्त व्हिज्युअलाइज करायचं नाही आपली ही वस्तू बदलली, छान घर झालंय, स्वच्छ झालंय, असं आपण व्हिज्युअलाइज केलं की निसर्ग बघून घेतो ना कसं करायचंय ते, आपोआप होऊन जातं. तर हे टेक्निक आपल्याजवळ आहेत. तर खूप धन्यवाद मॅडम. जर आपण छोट्या छोट्या गोष्टी जरी डायरीत लिहिल्या, कारण मला आज काउन्सिलिंगमध्ये लोक म्हणाले, अहो आम्ही काय आयुष्य बदलायला जो आता सिनेमा घेतलाय, तीन मोठ्या गोष्टी त्याच संकल्पात लिहिणार मॅडम, अजून काय लिहिणार? तसं नाहीये. संकल्पात 15 दिवसाचे छोटे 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 प्लॅन करायचे. बाजारात जाईल, किराणा आणेल, बँकेत चेक भरेल, ड्रेस आणेल, तिला बोलवेल, हिला फोन करेल, जे काही महत्वाचं आहे ते. उगाच फालतू वेळ नाही घालवायचा आपल्याला. आपल्याला आपल्या वर फोकस करायचं. हे पुस्तक वाचेल, हे विकत घेईल, लायब्ररीत जाईल, असं बुधवारी मी लायब्ररीत जाईल, मग बुधवारीच लायब्ररीत जायचं. हे जेव्हा छोट्या छोट्या गोष्टी आपण करतो, हृदय ध्यानाला आपोआप घडून द्यायच्यात आपल्याला. पण संकल्पाला छोटे छोटे संकल्प लिहिले तर आवर्जून बुधवारीच लायब्ररीत जायचं. मग बुधवारी कंटाळा आला आणि गुरुवारी गेले असं नाही करायचं. हे जेव्हा आपण करू लागतो ना, नाही मी बुधवारी लिहिलंय लायब्ररीत जायचं, मग बुधवारी जेव्हा तुम्ही निश्चय आणि आळस टाकून जाता ना, यांनी काय होतं, तुमच्याच संकल्पाला बळ मिळायला लागतं. मग डायरीत लिहिलं की आपोआप होतं, डायरीत लिहिलं की आपोआप होतं. काही वेळेला डायरीत लिहिलं की विसरून जातो आणि 2 महिन्यांनी डायरी उघडली, अरे त्यावेळेचे आपले काय संकल्प, मग लक्षात येतं अरे हे आपण लिहिलं आणि झालं ही गोष्ट. असे काही वर्षांनी सुद्धा गोष्टी होतात. आज आपण जे व्हिज्युअलायझेशन करतोय त्याचं आत्ता जरी रिझल्ट नाही आले तर 6 महिन्यांनी येणार आहे, 6 महिन्यांनी आले तर वर्षांनी येणारच आहे. म्हणजे आपण जे 25 वेळा हृदय ध्यान करतोय त्यामुळे हृदयाची ताकद वाढणार आहे. भले तुम्हाला रिझल्ट नको येऊ दे, पण हृदयाची ताकद वाढणारच आहे. आणि व्हिज्युअलायझेशन केलं की मेंदूची ताकदच वाढणार आहे. मग या वर्षी जरी रिझल्ट नाही आला समजा, असं होणार नाहीये, 95% यश देत आहेत हे टेक्निक, अत्यंत पॉवरफुल आहे, तर पुढच्या वर्षी आपोआप होणार आहे. समजा तुम्ही घराचा सिनेमा बघताय बघताय बघताय, आता नाही झालं, पुढच्या वर्षी आपोआप घर होणार आहे. म्हणजे हे पेरणी आहे, पेरणी. मग पीक केव्हा येतं शेतातलं, त्याला जतन केलं तर आपण परत खाली डाऊन नाही झालं पाहिजे. आपण आता ही पेरणी केली एक 15 दिवस डिसेंबर पर्यंत आणि पुढं सोडून दिलं, पुढं काही नाही केलं तरी चालणार आहे, पण परत डाऊन नाही व्हायचं. माझं घर होत नाही, पैसा येत नाही, अडकले का, लोन नाही होत, असं नाही करायचं. मग तिथे प्रयत्न नाही केले, तिथे 25 वेळा हृदय ध्यान नाही झालं, 4 वेळा नाही झालं, एकदाही नाही झालं, पण डाऊन नाही, मग न्यूट्रलता पाहिजे. होणार आहे घर, आपण पेरून ठेवले, बस तुम्ही करू नका काही, पण एक विश्वास पाहिजे आणि निगेटिव्हिटीत जायचं नाही. मग आपोआप पुढच्या वर्षी होणारच आहे ते.
तर हे असं हळूहळू हळू संकल्प आपण करतोय. आणि नुसते संकल्प जरी लिहिले डायरीमध्ये तर मेंदूमध्ये जातात रात्री. आणि आज तुम्ही जेव्हा व्हिडिओ देता, आज जेव्हा तुम्ही ग्रुपवर व्हिडिओ सोडता, युट्यूबवर व्हिडिओ सोडता, त्यावेळेला या क्लाउडच्या गंगाजळात ते जातं. जगामधलं काही आज आपल्या पुढे येतं एक टाकलं की, म्हणजे एवढ्या करोडो लाखो डाटाच्या मध्ये तो जातो आपला व्हिडिओ अनुभवांचा. याचा अर्थ निसर्गाला तुम्ही सांगितले, मी संकल्प लिहिला, माझा पूर्ण झाला, निसर्गाला सांगितलं, मग निसर्गाकडनं येतच येतं ते. हे समजून घ्या. ज्यावेळेला तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपवर तुमचा अनुभव टाकता त्यावेळेला काय होतं, ग्रुपवर टाकलाय, व्हॉट्सअप ग्रुपवर टाकलाय म्हणजे गेला नेटवर्कमध्ये, आणि मग तो नेटवर्कमध्ये गेला म्हणजे परत व्हायब्रेशन वेव गेल्या आणि वेव आल्या, म्हणजे माझी ऊर्जा 5 होती आता 10 झाली. मग तिथे कोणी आता समजा रुपा पोद्दार मॅडमनी वाचला सुलक्षणा मॅडमचा आजचा अनुभव, तर रुपा मॅडमना काय वाटणार, अरे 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 झालं की मॅडमचं वर्क, त्यांनी लाईट दिली, प्रकाश दिला. मग रुपा मॅडम म्हणणार अरे चहा पण नाही दिला, आणि मग त्या बसतात करायला. मग त्यांनी लव आणि लाईट दिली की मग काय होतं, सुलक्षणा मॅडममुळे त्या बसल्या, त्यांनी लव अँड लाईट दिली, त्यांचा अनुभव आला. याचं सगळं श्रेय सुलक्षणा मॅडमच्या कर्मावर पडतं. आणि मग सुलक्षणा मॅडमचं कर्म वाढतं, ऊर्जा वाढते, त्यांनी हलवलंय लोकांना, परत वेव दणकण येते त्यांच्याकडे आणि घे तुला अजून चांगले अनुभव घे, असं ते लाईफमध्ये वाढत जातात अनुभव. म्हणून गणित आहे हे, होय, साधं गणित आहे, हे काही मिरॅकल नाहीये, गणित आहे. तुला दिलं मला मिळालं, तुला पहिलं हेच आहे, द्या घ्या द्या घ्या, अनुभव द्या अनुभव घ्या, अनुभव द्या अनुभव घ्या. हे मग अनुभव लिहिताना ग्रुपमध्ये तुम्ही कसे लिहिता, अगदी निराकार ह्याच्यात मला अनुभव आला, एका दिवसात आला तरी एका दिवसात मिळाला लिहित नाही. अनुभव लिहिण्याचं प्रयोजन काय आहे, मला एका दिवसात आला अनुभव. आपण पेढे वाटताना किती आनंदाने वाटतो, त्या तेवढ्या आनंदाने एका दिवसात मला अनुभव आला. एक दिवस वर्डच नसतो तिथे, फक्त 5 हृदय ध्यानात मला अनुभव आला. बघा तुम्ही अनुभव सुद्धा कसे. मग काय अनुभव लिहिण्याचं प्रयोजन पहिल्यांदा हे की आपल्याला झंकारत राहायचे, झुल्यात झुलायचे, लॉंग झुला घेतला पाहिजे. मला एका दिवसात 4 वेळा फक्त हृदय ध्यान केलं तर अनुभव आला. म्हणजे मी किती उंच गेली, मी उंच गेली म्हणजे मी उंच आंदोलन खेळतीये. झुल्याची लांबट लांब जो झुला जातोय येतोय जातोय येतोय, याच्यात ऊर्जा जास्त आहे. मी झोकाळे घेतीये उंच ऊर्जेवरती, म्हणजे तेवढे आयुष्यात टप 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 मला 2 अनुभव मी ग्रुपवर टाकले तर टप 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 मी हायर ऊर्जेत जाते. या हायर ऊर्जेत गेल्यामुळे मला दन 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 चांगले अनुभव येतात. मग ती पुस्तक घेऊन येईल, ती व्यक्ती माझ्या जीवनात येईल, तिचा फोन येईल मला. हे शिका. आहेत छोट्याच गोष्टी, कोणाच्याही अनुभवाला लाईक करायचंय, शेअर करायचंय, लव द्यायचंय, अगदी हिंदोळ्यात बसून द्या, तुझं भलं होऊ देत, अजून भलं होऊ देत. हे करून जर थंब दिला, हे करून जर लव मार्क टाकला तर तेवढ्याच हे वेव स्वतःकडे अनुभव घ्या तुम्ही. हे खूप आयुष्यात मी अनुभवलेलं आहे आणि हे मॅथमॅटिक्स आहे ब्रह्मांडाचं. आणि मग आपण छान छान छोट्या छोट्या गोष्टीत मोठ्या मोठ्या ऊर्जेत जाऊन करतो. गोष्ट छोटीशीच आहे पण मोठ्या ऊर्जेत जातो. मला कॉलेजमधले काही माझ्या जवळचे म्हणायचे, किती हो मॅडम तुम्ही छोट्या छोट्या गोष्टीत अगदी लहान मुलीसारखं परीसारखं उडता. मी म्हणायचे मी सपनांवर खेळते, मी सपनांवर झुलते. छोटी छोटी गोष्ट असायची पण मला खूप आनंद वाटायचा. मी छोट्या छोट्या गोष्टीत एक एक दिवस आनंदात घालवायची. त्यामुळे काय व्हायचं, घे तुला, घे तुला, success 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 असं असायचं ते. तर हे तुम्ही अनुभवायला शिका. छोटी गोष्ट मोठ्या ऊर्जेने करा, अजून तुमची ऊर्जा वाढणार. ऊर्जा वाढल्या की आयुष्यात चांगल्याच गोष्टी होणार. हे अनुभव कथनाचं महत्व आहे. ही तुम्हाला सवय लागावी म्हणून मी त्या ग्रुपला ऍड होऊन देते. मला नियम कडक करण्यामागं एकच उद्देश आहे की माझं आयुष्य जितकं सुखकर झालंय, मी जेवढं आयुष्यात मिळवलं, तुम्ही हे माझे अनुभव तुम्ही घ्यावेत आणि तुम्ही ते इम्प्लिमेंट, तुम्हाला सवय जडावी. आता ग्रुपवर एवढं कम्युनिकेशन बद्दल टाकते, असाच लिहा अनुभव, तसाच लिहा, हे सगळं अंगीकारण्यासाठी टाकते. त्याच्यामध्ये कुठलंही माझं इंटेन्शन वाईट नाहीये, ना तुम्हाला छळण्याचं, ना डिवचण्याचं, ना खाली रेखण्याचं. तुम्हाला फक्त ते समजलं पाहिजे की नाही, मला आनंदाने अनुभव टाकायचे. मग मला एकाच दिवसात आला, मला 4 वेळा हृदय मेडिटेशन केला, भले ते काही तुम्हाला खायला मिळालं. आता त्या मॅडमनी सकाळी गुलाबजामचं सांगितलं, म्हटलं अहो तुम्ही ग्रुपवर नाही टाकलं गुलाबजाम खायला मिळाले. नाही मग असं झालं घरात, तसं झालं की ते 2 ओळी तर 2 मिनिटं तर लागतात का, रात्री 5 मिनिटं उशिरा झोपलं तर होतं ना. ह्याचं तत्व ज्या वेळेला तुम्हाला समजेल ना त्यावेळेला, म्हणजे आम्ही कितीतरी आयुष्यात बघितलं, जो स्वतःचं यश वाटतो ना, आनंदाने सगळ्यांना सांगतो ना, तो अजून झुल्यात झुलतो. आपण मात्र निगेटिव्ह विचार करतो, जेलसी आहे, त्याला वाईट वाटेल आहे, त्या जेलसीपेक्षा आपली ऊर्जा जास्त ठेवायची. तर हे जर तुम्ही शिकलं तर तुम्हाला लक्षात येईल की पटपट पटपट गोष्टी होतात. म्हणून संकल्प जे आपल्याला पेरायचे आता 2 तारखेला, ते संकल्पाच्या ग्रुपवर डिटेल संकल्प काल पोस्ट केलेत, मोठेच्या मोठे, काय विचार करू शकता. कारण म्हणजे लक्षात आलं तुम्हाला काय लिहावे तेच कळत नाही. आज मला एक मॅडम म्हणे, अहो काय ते 3च लिहिले की आयुष्याचे. नाही, संकल्प लिखाण छोटं छोटं करा, त्या गोष्टी पाळा, वेळ पाळा, यांनी तुमची पॉवर वाढणार आहे. हृदय मेडिटेशनला आपणहून नाही करायचे, हृदय मेडिटेशनला आपोआप होऊन द्यायचे. संकल्पात जे छोटे छोट्या गोष्टी लिहितात कामाच्या संबंधात, आता मी फ्लायर करण्याचं सुद्धा संकल्पात लिहित असते.
त्याच वेळेला फ्लायर होतं. मला माहिती कुठल्या तरी फोर्सने मला उठवलं जातं, ते फ्लायर रेडी होतं. तुम्ही बघत असाल, अगदी प्रतिपदा आले की पुढचे प्रोग्राम प्लॅन होतात, लॉन्च होतात, फ्लायर्स येतात. आणि असं ज्या वेळेला करतो ना त्यावेळेला निसर्गाची शक्ती आपल्या उद्दिष्टांवर लागते. कारण भरती ओहोटी तुम्ही बघता, सागराला पण उधाण येतंय, तर आपल्या संकल्पाला पण उधाण येतं माहिती का? आपल्या संकल्पावर सुद्धा निसर्ग काम करू लागतं. लिहिण्याचं महत्व आहे. लिहिलं की तो ब्रेन विचार करणार आहे रात्री. आणि चित्र जर बघितलं तर एक उजव्या मेंदूनी चित्र बघितलं आणि ते सबकॉन्शियस मध्ये पडलं तर मेंदूच सगळं खेचून आणतो. आपलं कामच करायचं राहत, काहीही केलं नाही. समजा मी जर माझ्या घराचं चित्र बघितलं, मला त्यासाठी काही प्रयत्न करावा लागत नाही, तो मेंदू बघून घेतो. चित्र पडले मेंदूमध्ये सबकॉन्शियस फ्रिक्वेन्सीला, तो मेंदूच ब्रह्मांड सगळं अरेंज करतो आणि पुढे ठेवतो. तुम्हाला सगळे माझे अनुभव सांगितले. तर हे सगळं आपल्याला करायचंय संकल्पातूनच. हे सगळं shiw swaroday शास्त्रात डिटेलमध्ये शिकवलं जातं. आता शिवसर्वोदय कोर्स केले पिरामिडला, एकीचं सुद्धा कॅल्क्युलेशन बरोबर आलं नाही. कॅल्क्युलेशन विचारलं, 16 तारखेला प्रतिपदा होती, तर 2 का 3 जणांनी कॅल्क्युलेशन टाकले. काय उपयोग आहे पिरामिडला येऊन शिवसर्वोदय केल्याचं? 2 नियम कुठले पाळणार? एक व्यवस्थित उत्तर नाही. पाळले का नाही तो पुढचा भाग, कुठले पाळणार हा विचारले. मग कशाला इतक्या लांब यायचं, मग कशाला शिकायचं? या गोष्टी आपणच प्रश्नचिन्ह विचार केला पाहिजे. तर आपल्याला वेळ नाही ही आपली सबब आहे. आपल्याला जर बदलायचं असेल तर वेळ मिळतोच. रात्री कमी झोपायचं, आता झोपेची पण तशी गरज नाही, एवढी ऊर्जा छान येते. ध्यान केलं तर 3 तासाचं हे होतं आपल्याला. तर या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवूयात. उद्याच्या मीटिंगला मी जास्त डिटेल बोलेल. अजून कोणाला सांगायचेत का अनुभव? अजून कोणी त्या संकल्प प्रतिपदा संकल्प ग्रुपला ऍड करायचं राहिलं असेल तर तुमचे संकल्पाचे अनुभव सांगा. अर्चना बेंद्रे मॅडम जॉईन झाल्यात का? अर्चना मॅडम?
हो मॅडम.
हा बघा, कोणाला सांगायचं असेल तर सांगून घ्या, नाही तर मग मी बंद करते. चला, तर या ज्या गोष्टी मी करायला सांगते ना, भले तुम्हाला आयुष्यात काहीही मिळवायचं नसू देत, भले सगळं आयुष्य सुखात चाललेलं असू देत, पण दुसऱ्यांसाठी करा ना, दुसऱ्यांसाठी करा, दुसऱ्यांसाठी उभं राहा ना. जसं आपण सोल फॅमिली ग्रुप केलंय, त्यांच्यासाठी संकल्प पेरा की माझा सोल ग्रुप सगळा धडाधड अनुभव येईल. आता ते दिलंय मेंटॉरला वर्क, सोल ग्रुपची मीटिंग आहे बरं का रविवारी 4 वाजता, सगळ्यांनी यायची. त्याच्यात मी सांगणार आहे कसं पुढे जायचंय ते. तर एकमेकांना हातात घेऊन पुढे जायचंय आपण, कारण एखादा ग्रुप एकाच वेळेला जर एकच गोष्ट करेल तर दणदण रिझल्ट येतात.
म्हणजे मी आता बसली लव अँड लाईट द्यायला आणि तुम्ही सगळेजण बसलात, हा दीपाली मॅडम बोला, आणि तुम्ही सगळेजण बसलात तर दना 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 पुढे रिझल्ट येणार आहेत. आता हे सोल ग्रुप म्हणजे ग्रुप चेतना हा कन्सेप्ट सुरू येतोय नवीन युगामध्ये. युग परिवर्तनामध्ये आपण एकटे काम करतो, आपण एकटं आयुष्य आपलं चांगलं करतो, म्हणजे घरातले फॅमिली मेंबर म्हणा. पण आता युग कसलं येते पुढे, ग्रुपनी आपली डेव्हलपमेंट. आता एकट्याने डेव्हलपमेंट आपली होणार नाहीये. पहिल्यांदा हे लक्षात घ्या, परिवर्तन काय येतंय. परिवर्तन टोळ्याच्या टोळ्या, ग्रुपच्या ग्रुपमध्ये राहूनच आपला विकास साधणार आहे आपण. म्हणून तर हा विहंगमचा ग्रुप आहे, म्हणून तर सगळीकडे ग्रुप दिसतात. म्हणजे ही जी ऊर्जा आहे ना, ब्रह्मांडी ऊर्जा, ती करून घेतीये. मग ग्रुपमध्ये राहूनच आपली प्रगती होणार आहे. म्हणून आपण सोल ग्रुप सुद्धा केलेत आणि ग्रुपमध्ये आपण काम करायचं. म्हणजे फटा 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 हा सोल ग्रुप पुढे गेला, तो सोल ग्रुप गेला, तो सोल ग्रुप गेला, असं होणार आहे. एक सोल ग्रुप पुढे गेला, दुसऱ्या सोल ग्रुपला तो ओढून नेणार आहे, कारण ग्रुप काम करणार आहे ना आता. आणि एक एक सोल ग्रुप आपल्याला अटॅच्डच आहेत. त्यामुळं बघा, खूप पुढचं मला दिसत असतं. आणि आपण हे काम करायला लागलो की आपल्याला ही ऊर्जा पहिली मिळते, पहिली बदलाची ऊर्जा आपल्याला मिळते, पहिली विकासाची ऊर्जा आपल्याला मिळते. आणि बाकीच्यांचा जो विकास होतो तो आपल्यामुळे होतो. म्हणजे आपलं कर्म किती वाढतं. आणि मृत्यू ज्या वेळेला होतो, मृत्यूनंतर हेच आपल्या बरोबर येतं. तुम्ही कुठल्या आयामात जाणार आहे, तुम्ही वर जाणार आहात का, तुमचं वायुतत्व किती लाईट आहे, किती जड आहे वायुतत्व. कारण तीन तत्व राहिली पाहिजे नंतर, पृथ्वी जल तर सोडूनच जायचे, वायू, आकाश आणि अग्नी. मग वायू जर तत्व आपलं हलकं असेल तर आपण वर वर वरच्या आयामात जाणार. वर वर म्हणजे चेतनेच्या किंवा चांगल्या, जसं आपण म्हणतो स्वर्ग, नरक, आपण बघितलेत सगळे आयाम. मग वायुतत्व केव्हा हलकं होतं? जर आपण सत्याचं नॉलेज घेतलं तर. तर सत्य काय आहे? तर सत्य आपण कोण आहोत, जे आपण घेतोय नॉलेज, आपण कोण आहोत? आपण परमेश्वरच आहोत, आपण क्रिएटरच आहोत. मग आपण हे मानतोय, आपण नुसतं ऐकलेलं नाही, माहिती घेतली नाही, तर आपण मानतोय आपणच ईश्वर आहे, आपणच क्रिएटर आहे. म्हणजे वायुतत्व आपण हलकं केलंय. मग अजून केव्हा आपलं वायुतत्व हलकं होणार आहे? आपली कर्म, आपण किती छान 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 कर्म केली आहेत, तेवढं वायुतत्व हलकं हलकं होणार आहे, तेवढं वर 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 आपलं पटपट जाणार नाही. वायुतत्व जर जड असेल तर आपण इथेच थांबतो. मग परत कर्म करा आणि हे करा. मनुष्य जीवना इतकं संधी कुठंच नसते. मनुष्य जन्मातच तुम्ही एकदम वरचा वरचा विकास करू शकता. मनुष्य जन्मातच तुम्ही ज्ञान घेऊ शकता. चेतना मनुष्य जन्मातच तुम्ही विकसित करू शकता. मनुष्यालाच तेवढ्या माइंड, इंटेलेक्च्युअल जे काही आपण चेतनेचे स्तर बघितलेत, आपले लेयर्स बघितले ते आहेत.
म्हणून वायुतत्व केव्हा हलकं होणार आहे हे नॉलेज घेऊन आपले विचार काय आहेत, आपल्या श्रद्धा काय आहेत, यावर वायुतत्व हलकं होणार आहे. मग श्रद्धा आपली आपल्याच विश्वासावर, दुसऱ्यांचं जेवढं कर्म केलं तेवढं वायुतत्व हलकं होणार आहे. मग बरोबर बरोबर आपलं आता मी मृत्यूनंतरचं जीवन घेणार आहे डिटेलमध्ये, तर त्यावेळेला कळेल. चला मॅडम बोला, दीपाली पवार मॅडम बोलतायत, मी दुसरा व्हिडिओ घेते, एक मिनिट.